बदलापूर रेल्वे स्थानकात होम प्लॅटफॉर्मला बसवलेल्या जाळ्या काढण्याची मागणी करत मनसेच्या शिष्टमंडळाने रेल्वे अधिकाऱ्यांची भेट घेतली. यावेळी डीआरएम ऑफिसशी चर्चा करून पुढील निर्णय घेतला जाईल, असं आश्वासन रेल्वे अधिकाऱ्यांनी मनसे शिष्टमंडळाला दिलं. बदलापूर रेल्वे स्थानकातील होम प्लॅटफॉर्मला प्लॅटफॉर्म क्रमांक 2च्या बाजूने जाळ्या बसवण्यात आल्या असून शनिवारी आणि रविवारी मेगा ब्लॉक घेत रात्रीच्या वेळी रेल्वेनं हे काम केलं. प्लॅटफॉर्म क्रमांक 2 वरील अरुंद पुलावर बदलापूर आणि कर्जतकडे जाणारी लोकल एकाच वेळी आल्यानंतर होणारी गर्दी लक्षात घेत हा निर्णय घेण्यात आल्याची माहिती रेल्वे अधिकाऱ्यांनी दिली. मात्र प्रवासी तसेच मनसेकडून या निर्णयाला विरोध होत असून या जाळ्या काढण्याची मागणी मनसेने केली आहे. हीच मागणी लक्षात घेऊन आज मनसे शहराध्यक्ष निशांत मांडवीकर यांच्या नेतृत्वाखाली मनसेच्या शिष्टमंडळाने बदलापूर रेल्वे स्थानकातील रेल्वे अधिकाऱ्यांची भेट घेतली. यावेळी हा निर्णय वरिष्ठ पातळीवरून झालेला असून याबाबत डीआरएम ऑफिसशी बोलून पुढील निर्णय घेतला जाईल, असं आश्वासन रेल्वे अधिकाऱ्यांनी मनसेच्या शिष्टमंडळाला दिलंय.
आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं शिष्टमंडळ या ठिकाणी आलं होतं. स्टेशन मास्तरांना आम्ही एक निवेदन दिलं. तो विषय असा होता की आपला जो 1 नंबरचा प्लॅटफॉर्म आहे, तिथे अचानक काल रात्री रेलिंग्स लागलेले आहेत आणि त्याच्यामुळे प्रवाशांची फार फार मोठी गैरसोय होते. म्हणजे अक्षरशः सकाळच्या गर्दीच्या वेळेस चेंगराचेंगरी झाली आणि यामुळे काय प्रवाशांचं नुकसान होऊ शकतं, एखाद्याचा नाहक जीव पण जाऊ शकतो. हे आम्ही आता स्टेशन मास्तरांच्या निदर्शनास आणून दिलेलं आहे. तर त्यांनी आम्हाला त्यावर असं उत्तर दिलं की हे आमच्या वरच्या प्रशासनाने आम्हाला सांगितलं होतं, त्या पद्धतीने हे झालेलं आहे. या गोष्टीशी आमचा काडी मात्रही संबंध नाही आहे. हे वरून आलेल्या गोष्टी आहेत, त्या इथे फॉलो करतो आम्ही. आमचा या गोष्टींशी काहीही संबंध नाही. डीआरएम ऑफिसमध्ये आम्ही दिलेल्या निवेदनाच्या बाबतीत ते चर्चा करतील आणि त्याचं उत्तर आम्हाला देतील, असं त्यांनी आम्हाला आता सध्या सांगितलेलं आहे.